ॲडव्हान्स भेटू राहिला 30-30 हजार रुपये जोडी मांग. मग
जा ना मग तिकडे जा ना, पांढरकवड्याले तिकडे जा ना, झरी जामणी वणी कुठं आहे तर जा ना तिकडे. इकडे काय आले मला रे, जा ना मग तिकडे आहे तर.
जाणार आहोत आम्ही आता. आमचा मुकरदम काय म्हणणार आहे आता काय माहित. आता आज येणार आहे मालक, ते कितीचा तुंग आहे का आहे विचारासाठी, ॲडव्हान्स द्यासाठी.
झालं मग, याच्यापेक्षा तुटवडा पडणार आहे मजुराचा. असे जर लाटच्या लाट गेले तिकडे तर इकडे काय राहणार आहे? कठीणच आहे रे वा. जाऊ दे, आपण मोजून घेऊ, देऊन दे तुम्हाला 10 रुपयानं. हो चला चला, घ्या घ्या गटोळ घ्या, डोक्यावर घ्या.
उद्या कुकडे जाणार ते आम्हाला. आमचा होका कुकडे घेतला मावशी. तुम्ही तिकडे, तुम्ही शांताराम भाऊच्या इकडे, मी आणि तुम्ही दोघं शांताराम भाऊच्या इकडे. हे बाय बाकीच्या इकडे चालल्या, त्या पाटलाच्या इकडे. हो हो, त्या कैलास पाटलाच्या इकडे काही चालल्या, काही तिकडे चालल्या. हो, आता काही शिल्लक नाही राहिला आपला मजूर, सगळं तुंगा आपला पॅक झाला. शांताराम भाऊच्या इकडे आपण नाही जातो बा. हो, 10 रुपये किलो कापूस आले हाय सगळीकडे, तर ते म्हणते नाही म्हणते, इतके नाही म्हणते, 8 रुपये 7 रुपये म्हणते ते. हो. सगळीकडे जे भाव ठरते, काय किलो न ठरते, त्या भावानं आपण त्याला पैसे मागायचे. हा हा. ते मुकरदमाचा फोन येऊन राहिला होता म्हणे, तुम्ही म्हणे येणार आहेत म्हणे, ती ॲडव्हान्स द्यायले, ते पांढरकवड्याचे तिकडले, ते कापूस जा लागते म्हणे आपल्याला. हा काय झालं मग त्याचं? आता फोन येणार आहे त्याचा अर्ध्या घंट्यात नाही, ते म्हणे तर सगळ्या बाया बाला म्हणे त्याच्या देखता फोनवर बोलू म्हणे आपण. हा असं म्हणे.
बापा मजूर लोकांची मीटिंग बसली बापा. गेले म्हणते बा युनियन, मजुराची युनियन आहे बा खतरा. आपल्या शेतकऱ्याचे तर कोणाचा खेटर कोणाच्या पायात नाही वाटते. <laughs> आपल्या इकडे 10 बाया पाय ना. हा आमच्या इकडे हे 4 बाया होणार आहे का? हा तुम्ही जराशे तुंगेतले आमच्या इकडे 10 बाया पाठवा. हो तसं होत नाही बरं आपला कापूसच ना, लय फुटला ना.
अजून यायला लागत होतं 8-9 वाजता. ओके घेतले सगळ्या मजुरानं, कोणीच नाही राहिला आता शिल्लक, सगळे पॅकोपॅक झाले आता.
तू मुकरदम आहे का? तुला विचारू राहिला का मी? थांब ना मुकापासून तू. हा हो मोठ्या माणसाच्या याच्यात बोलायचं नाही, लाईन्या पोट्टा आहे ना, घाबरा घोबरा आहे ना.
5 मिनिटात आधी आला होतं. आता आम्ही काय करा, त्या बाबाराव माऊलीचा घेतला हो का, 10 बाया तिकडे पाठवावं लागते. हो त्या कैलास पाटलाच्या इकडे घेतला काही, तिकडे बाया आहेत 10-12. मग आता काय करा, आता आम्ही तिघं आहोत तुमच्या इकडे बा. हो बस तेवढंच उरेला.
करा ना ॲडजस्ट होते तसं काय, किलो मागे 1 रुपया वाढून द्या आपला, कोणाला काही सांगू नका गुपचूपमध्ये. हा 11 रुपयाने देऊ आपण काय.
अरे बाबा आता 2-4 जण येऊन गेले. हो 13 रुपये किलो ना कापूस चाले द्या म्हणे बाया. हो इतके मजुराची तंगी आहे मग, आणि तुम्ही म्हणता की 11 रुपये.
हे तर असतेच तुमचं मुकरदमाचं कामच आहे तसं. ढमक्यानं 12 रुपये म्हणला आणि टमक्यानं 13 रुपये म्हणला, काही बी आपल्याला याचं तेल आणि त्याचं याले, काही नका सांगू. 10 रुपये किलो आहे जिकडे तिकडे. हो
अरे हो ना बा, आताच गेल ना दोघं तिघं, मग काय तर तेच म्हणणार 13 रुपयानं 12 रुपयानं.
काही नाही रे, काही नाही, तुम्हीच लावताले का एकाचे 2 लावून देता आणि इकडं तिकडे तिकडे इकडे. काही नाही, बस 10 रुपये किलो आहे. चला द्या 10 रुपयाने जा बा.
हो आता काय भाव निघते सगळे इकडे, त्यानुसार मग ठरवू आपण. हा हो अजून काही नक्की नाही आपलं. फक्त पैसे लवकर देता म्हणजे कसं, नाही तर कापूस शिकल्यावर देसान असं म्हणसान बा. हो त्या उदळ्यात नाही आम्हाला सोयाबीनच्या चटणी लय आम्हाला पाला पडला तुम्ही. हो.
शेतकरी राजाना त्या आपल्या दादाना, शेतकरी राजाना त्या आपल्या दादाना, वावर मा फुटी गया मालव. कापूस येताले सर्व कापूस येताले चालव, कापूस येताले चालव राणी, कापूस येताले चालव.
का बे ते इथेच आहे का तू? तुला बोलावून राहील ना, एक गटोळा आणते म्हणते, तिकडेच बसते म्हणते. चल लवकर. अरे काय ऊन होय का काय बे, थांब ना का जरा, दम घेऊ दे बा. बघा गेल तिकडे. अरे अशा मग किती किलो होईल आपला? 15-20 किलो होईल ना मग. जरा 30-40 किलो गटोळ झालं पाहिजे ना आपलं. चालते त्या बायाची आण लागते आपल्याला दोन गटोळे अजून. चल लवकर. आपण नाही आणत ते कोणाचे, आपल्याला टाइम नाही जात का आपला? मग 1-1.5 किलो येस नव्हते तेवढ्यात आपला. ते त्याची तयारी नाही म्हणा, आपले आपण आणायचे. हो चल लवकर चल. ऊन होय का काय होईल का? आम्ही निरा अर्ध्या अर्ध्या घंट्यात पाणी प्यावट राहिलं बा. आलंच ऊन पडून राहिले कशी. कापूस कसा यायचा आता समजून नाही राहिला ना, घाम चालला राहिला.
घाम चालला नाही. हा घ्या ना, 10 रुपये 12 रुपये किलो पाहिजे तुम्हाला, घ्या ना मग. घाम तर जाणारच आहे मग. जाना यायचा ना, 30-30-40 किलो तर झाला पाहिजे. काय पुरण का ते 300-400 रुपये रोज पडला पाहिजे ना, नाही हा ना मग.
येरी देते का लोक 300-400 रुपये रोज? मग किती काम करावं लागते, पुरा घाम जाते ना बाबा. मग
आता काय बापा उदळ्यात नाही कमावले ना तुम्ही सोयाबीनचे मस्त. हा हा
काय हो, काही नाही उरलं, काही नाही. पैशाला पाणी तीनच आहेत.
चला ना मग, घ्या ना, घरोघर घ्या ना, झालं पाहिजे, उरकलं पाहिजे ना. हा या डुंगीतलं तर झालं पाहिजे कमीत कमी. मी काय म्हणलं, उद्या जरा असे अजून पोट्टे पाट्टे पाहिजे तुम्ही. हा कसं झालं पाहिजे ना वार लवकर. हा चला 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 बरं. आता दसरा येलो काढून घ्या का नाही पुरा याचा. हो नाही तर मग कसं दसरा आला की काय कोणी ते हातपाय पसरा आहे मग.
हो हो चला चला. काय बा मलाच न्यायला लावता नाही रा तुम्ही. हो तुम्ही असता तुमचे किलोचे पैसे कमावता ना, आम्हाला लावता तिकडे. मग आमचा कमी नाही होत का अशान कापूस? घे ना आता एवढं माय गटोळ, काय काय एवढा 10 मिनिटात काय फरक पडू राहिला. जाय जाय, मी येतो लागेल तुला जरासं, जाय. हा पाहिजे बरोबर पकड. हा पळण नाही तर म्हणत नाही, जाय ने लवकर. हो नेतो. काय मावशी त्या वावरात तर काहीच उरकून नाही राहिलं बा, काहीच कापूस नाही होत राहिला आम्हाला. गाधा रोजही नाही पडू राहिला आम्हाला. काय बरं निरा कापूस निरा हेच काय बोंड्या तर सडक्या अर्ध्या. निरा कवड्यात झाल्या कापसाच्या. काय कसं काय करावं तर कसं यायचं होतं हे काय करावं काय पेरा मग? आता सोयाबीन पेरलं त्याचंही तसेच, हे पराठे पेरलं त्याचंही तसंच. काय करावं आता आपण? आता उद्या काही करू बाई तू. हो आम्हाला मजूर देतो 10-12 बाया दे आमच्याकडे तुमच्यातले. होय झाला पाहिजे आमचा दसऱ्याच्या आधी कापूस येस ना सगळा. अहो मावशी आता द्यायला काय हो, सगळे उधळत नाही. हो कोणी सोयाबीनावर आहे, आता कोणी वेगवेगळ्या कामात नाही गुतेला आहेत लोक. त्याच्यानं मग कसं कापसाला कोणी यायला करतच नाही ना. अंगावरचं काम असते आणि काही पुरत नाही येत नाही म्हणून काही येत नाही बाया. 10 रुपये किलो ना कापूस येतून राहिला ना बापा, तरी बी अजून किती वाढवा होता. तुम्हाला पुरतच नाही म्हणता बापा, आम्हाला तर लयच पुरते मग. आता आपल्या हाती नाही ना मजुराचं, मग काय करा आता? मातून घेत नाही बाया कमी आहे, झाबरेच्या तुंग्यातले पाहा विचारून. माया तर सगळे आता 8-10 दिवस पॅकच आहे सगळं. हो
चला रे, 5 5:30 झाले ना आता, चला ना, बस होती ना आता, बाकी उद्या यायचं आता. चला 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 मग ते रस्त्यानं कसं लय उशीर होते आपल्याला.
थांबा ना, एक एक वय घेतो आम्ही एवढी. कसं आहे आमचा 2-2 3-3 किलो वाढते ना, थांबा ना जराशे.
अबे गाडीतलं वजन आहे ना, गटोळे न हे न ते. मग कसं अजून रस्त्यानं बिल लोक भेटतात आपल्याला, माया गटोळे घ्या, माया गटोळे घ्या, उभेच राहते तसे. चल लवकर, त्याच्या आत निघाले पुरती तुला. चला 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 बरं लवकर.
थांबा ना आता जराशे, होते एवढे वय तर होऊ द्या ना, होऊ द्या, थांबा जराशे.
हे गटोळ्यासाठी उद्या एक बाई सांगतो, रोजानं सांगतो बा का काही कर तिकडे. हो, हे माझ्यानं होत नाही बरं. हे निरा गटोळे नेऊन परेशान झाला आज मी. मग काय तर सोयाबीन व व कंबळ गेलं माझ्या इकडे. हो, दारातलं घरात आणि घरातलं दारात. आता हे गटोळे फटोळे माझ्यानं नाही होत आता.
हो, तुम्हीच पाहा कोण येतं रोजानं तर. हो, कोण नाही येत.
मग उद्यापासून त्या बायाला त्याला सांगून ठेव, ज्याचे गटोळे आहे त्याने गाडीत आणून टाकत जा म्हणा बरोबर. हा हा, मामा म्हणा लावू दे.